नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकताय मी आज कोलंबी भात बनवलेला आहे आणि आपले नेहमीचे वापरातले जे तांदूळ असतात त्याच तांदळापासून बनवलं आहे. बासमतीचे तांदूळ नाही मी वापरलेले आणि मी अगदी सोप्या पद्धतीने कोलंबी भात बनवला आहे. तर कसा बनवला आहे ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोलंबी राईस किंवा कोलंबी भात बनवण्यासाठी इथे मी कोलंबी घेतली आणि कोलंबी साफ करून स्वच्छ धुवून पण घेतली आहे. हा जो इथे धागा असतो तो धागा पण मी काढून घेतला आहे. सगळ्यात आधी कोलंबी मॅरिनेशन करून घ्यायची. तर या भांड्यामध्ये मी सगळी कोलंबी काढून घेतली आहे. बघा, या भांड्याला आधीच मसाला लागलेला आहे, कारण की मी त्याच्यामध्ये आधी बोंबील मॅरिनेट केले होते, म्हणून मी त्याच भांड्यामध्ये कोलंबी मॅरिनेट करते. तर कोलंबी घेतली आहे, त्यानंतर हळद टाकली, आपला घरगुती आगरी मसाला टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं या कोलंबीला, लावून घ्यायचं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आणि तीही आता या कोलंबीला व्यवस्थित लावून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून कोलंबी साईडला ठेवून द्यायची आहे. कोलंबी मॅरिनेट होते तोपर्यंत इकडे मी भात बनवण्यासाठी पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे, त्यात आता आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 7-8 काळी मिरी आणि लवंगा घेतल्यात, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, 2 तेजपत्त्याची पानं घेतलीत आणि एक हिरवी वेलची घेतली आहे. तर हे खडे मसाले मी पाण्यामध्ये टाकले, थोडंसं तेल टाकलं एक चमचाभर आणि पाण्याला उकाळा आला आहे त्यामुळे मी तांदूळ पण टाकलेत. तांदूळ आधीच स्वच्छ धुवून घेतले होते. भात आपल्याला सुटसुटीतच बनवायचा आहे. तर बघा, भात 6 ते 7 मिनिटांनी भात शिजलेला आहे आणि भात मी टोपातून आता गाळून घेतला आहे, चाळणीमध्ये काढून घेतलं आहे. त्यामुळे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जाईल आणि भात आपला छान मोकळा सुटसुटीत होईल. त्यानंतर भातातले मी सगळे खडे मसाले जे टाकले होते ते काढून टाकले, कारण त्यांचा फ्लेवर उतरलेला आहे भातामध्ये, त्यामुळे ते मी काढून टाकले. भात शिजत होता तोपर्यंत इकडे फोडणीसाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून ठेवली आहे बारीक. कोलंबी राईस बनवण्यासाठी आता राईस तर तयार आहे आणि कोलंबी पण आपली छान मॅरिनेट झाली आहे, त्यामुळे आता कोलंबी फ्राय करून घ्यायची. तर बघा, मी आधी बोंबील फ्राय केले होते या तव्यामध्ये आणि त्याच तव्यामध्ये मी आता कोलंबी फ्राय करून घेते. थोडंसं तेल वाढवून घेतलं आणि कोलंबी मग फ्राय करण्यासाठी ठेवून दिली आहे. एका साईडनी फ्राय झाल्यानंतर पलटून घ्यायची, अशी दोन्ही साईडनी अलटून पलटून छान कुरकुरीत कोलंबी फ्राय करून घ्यायची. तर इथे माझे बोंबील पण आणखी कुरकुरीत होत आहेत.
तर बघा, कोलंबी भात बनवण्यासाठी कोलंबी पण तयार आहे. चला आता लगेचच कोलंबी भात बनवायला घेऊया. फोडणीसाठी एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं. त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. कांदा थोडा जास्तच वापरलेला आहे, ते मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते. कांदा हलकासा नरम झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो पण इथे मी 2 घेतले होते. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. कांदा टोमॅटो थोडं परतून घ्यायचं. थोडं मऊसर झालं की त्यात आलं लसूण मिरची पेस्ट टाकली 1 चमचा, तेही मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित फोडणी परतून घ्यायची. त्यानंतर मग सुके मसाले घालायचे. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला, त्यानंतर त्यात मी मीठ टाकलं आहे. तर इथे मीठ मी थोडं जास्तीचं वापरलं आहे, कारण भात शिजवताना मी मीठ वापरलं नव्हतं, मीठ टाकलं नव्हतं भातामध्ये, त्यामुळे मी जरा जास्तीचं टाकलं आहे. तुम्ही जर का भात शिजवताना मीठ टाकणार असाल तर या स्टेजला मीठ थोडं कमी वापरा. फोडणी मस्त थोडी नरम झाली आणि त्यातली मी अर्धी फोडणी बघा, अर्धा कांदा आणि टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि टोपामध्ये जी उरलेली अर्धी फोडणी होती त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, मसाले करपू नये यासाठी. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घेतली. त्यानंतर आपण जी कोलंबी फ्राय करून घेतली आहे त्यातली अर्धी कोलंबी मी टाकली आहे, इथे वापरली आहे. वरून भाताचा एक थर लावला आणि कोलंबीमध्ये हा भात छान मिक्स करून घेतला आहे. तर ह्यात मी आणखी थोडंसं भात घेते आणि भात ह्या कोलंबीमध्ये मिक्स करून घेते. हे करत असताना गॅस मात्र स्लो ठेवायचा आहे, त्यामुळे फोडणी आपली कोरडी होत नाही आणि भात तळाला लागत नाही. आता आपण जी अर्धी फोडणी काढली होती साईडला प्लेटमध्ये ती पसरवून घेतली या भातावरती. त्यानंतर उरलेली जी कोलंबी होती ती पसरवून घेतली, कोथिंबीर टाकली आणि वरून उरलेलं भात जे होतं ते टाकलं आहे. आता आधीसारखंच हा भात मिक्स करून घ्यायचा या फोडणीमध्ये. बघा, असं केल्यानं काय होतं, कोलंबी सगळ्या भातामध्ये व्यवस्थित सगळीकडे पसरली जाते आणि फोडणी पण आपण अर्धी बाहेर काढून नंतर ती मिक्स केल्यामुळे ती फोडणी पण व्यवस्थित सगळ्या भातामध्ये पसरली जाते. भात आपला कुठेही कोरडा राहत नाही, पांढरा राहत नाही. तर इथे भात छान मिक्स करून झाल्यानंतर वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, झाकण ठेवलं आणि स्लो गॅसवरती 2 मिनिटाची एक वाफ काढून घेतली. आणि बघा, आपला कोलंबी भात किंवा कोलंबी राईस तयार आहे. आणि इथे गरमागरम कोलंबी भातासोबत कुरकुरीत बोंबील आहेत फ्राय केलेले. तर या पद्धतीने कोलंबी भात बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कोलंबी भात किंवा कोलंबी राईस बनवायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ राहा.